नमस्कार, मी Nita Pagar आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण पार्ट्स ऑफ स्पीचची जी सिरीज चालू केलेली आहे त्यामध्ये आपण आज जे दोन पॉईंट बघणार आहोत ते आहे ॲडवर्ब आणि प्रेपोजिशन. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण नाऊन, प्रोनाऊन, व्हर्ब आणि ॲडजेक्टिव्ह बघितले. आता आपण ॲडवर्ब आणि प्रेपोजिशन बघणार आहोत. ॲडवर्ब यालाच मराठीमध्ये असं म्हणतात क्रियाविशेषण. क्रियाविशेषण म्हणजेच काय? क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. It is word that adds to the meaning of a verb or adjective or another adverb. म्हणजेच असा एखादा शब्द जो ॲड होतो, असा एखादा वर्ड जो ॲड केला जातो आणि तो कशाबद्दल माहिती सांगतो? व्हर्ब, ॲडजेक्टिव्ह किंवा एखादा आणखीन एखादा ॲडवर्ब, त्याबद्दल जी एक मिनिंगफुल जो एखादा वर्ड ॲड केला जातो त्याला आपण ॲडवर्ब म्हणतो. म्हणजेच तो व्हर्बला ॲड करतो म्हणून त्याला ॲडवर्ब म्हणतात. या शब्दामध्येच अर्थ दडलेला असतो. आपण जर व्यवस्थित शब्दांकडे लक्ष दिलं तर आपल्याला त्यातला अर्थ हा नक्कीच समजतो. आता समजलं ॲडवर्ब म्हणजे काय? क्रियाविशेषण. व्हर्बबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, व्हर्बला ॲड करणारा शब्द ॲडवर्ब. आलं लक्षात? आता आपण ते एक्झाम्पलमधनं बघूया. Shilpa writes very slowly. आता शिल्पा राईट्स, शिल्पा लिहिते आहे, ठीक आहे, लिहिते आहे, पण ती कशी लिहिते आहे? स्लोली लिहिते आहे. हां, राईट्स करते. राईट हे काय झालं आपलं? व्हर्ब झालं. मग व्हर्बबद्दलच विशेष माहिती सांगतो त्यालाच आपण ॲडवर्ब म्हणणार. मग इथे व्हर्ब शोधायचा, सेंटेन्समध्ये आपण व्हर्ब शोधायचा आणि व्हर्ब आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून व्हर्ब कसं ओळखायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. व्हर्ब म्हणजेच ॲक्शन वर्ड, हे लक्षात ठेवायचं. मग आता ह्यामध्ये व्हर्ब कोणता आहे? राईट्स. तिथे लिहिण्याची क्रिया घडते आहे, पण ती कशी लिहिते? स्लोली लिहिते. म्हणून स्लोली हे काय झालं? ॲडवर्ब झालं. व्हर्बविषयी त्याने काय सांगितली? विशेष माहिती सांगितली. ॲडिशनल एखादी गोष्ट त्यामध्ये ॲड झाली, एखादा वर्ड ॲड झाला. कोणाविषयी? व्हर्बविषयी. स्लोली, स्लोली, बट स्लोली काय? तर ती राईट्स करते. स्लोली ती राईट म्हणजे ती हळू लिहिते आहे आणि लिहिते कशी आहे? हळू, म्हणजे स्लोली. म्हणजेच हे दोघं एकमेकांवर कसे आहे? डिपेंड आहे. राईट्सबद्दल विशेष माहिती सांगतोय स्लोली, म्हणजे Shilpa writes very slowly. Shilpa लिहिते आहे खूप हळू, म्हणजेच राईट स्लोली, म्हणजे स्लोली काय झाला? ॲडव्हर्ब. येतंय लक्षात? आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघूया. The baby is sleeping soundly. Baby sleeping, बेबी एक छोटंसं बाळ, स्लीपिंग झोपतं आहे, पण ते कसं? साऊंडली, आवाज करत करत किंवा रडत रडत म्हणूया आपण, असं आवाज करत करत ते स्लीपिंग करत आहे. स्लीपिंग हे काय झालं? व्हर्ब झालं. स्लीपिंग कसं करत आहे? साऊंडली करत आहे. म्हणजेच व्हर्बविषयी ॲड केलेला हा शब्द साऊंडली. मग व्हर्बविषयी विशेष माहिती सांगणारा शब्द ॲडवर्ब. सोप्यात सोपं लक्षात ठेवायचं. व्हर्बविषयी आणखीन जास्त एक्सप्लेन करणारा शब्द, जास्त माहिती सांगणारा शब्द, त्याला आपण ॲडवर्ब म्हणूया. येते लक्षात? The baby is sleeping. Baby झोपते आहे, एक छोटंसं बाळ झोपत आहे, झोपते आहे, पण ते कसं? साऊंडली. म्हणून साऊंडली काय झालं? ॲडवर्ब. आलं लक्षात? आता next example, Ram runs fast. Ram runs, Ram पळतो आहे, पण तो कसा? फास्ट. मग फास्ट काय झालं? ॲडवर्ब. आलं लक्षात? आणखीन अशा प्रकारचे एक्झाम्पल तुम्ही शोधा, त्याची प्रॅक्टिस करा, म्हणजे तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारे ते लक्षात येईल. आता आपण नेक्स्ट बघूया प्रेपोजिशन. Part of Speech मधला सहावा प्रकार आहे प्रेपोजिशन. त्याला मराठीमध्ये आपण म्हणतो शब्दयोगी अव्यय. आता त्याची डेफिनेशन बघूया. अ प्रेपोजिशन is word, असा एखादा वर्ड that show, तो काय शो करतो? A relation between a word and a noun or pronoun. Noun or pronoun म्हणजेच नाम आणि सर्वनाम. नाम आणि सर्वनामाबद्दल एखादा शब्द, एखादा त्यामधला परस्पर संबंध दाखवणारा शब्द, त्यामधला बिटवीन म्हणजे मधला, त्याबद्दल सांगणारा शब्द, त्यामधला शब्द म्हणजे प्रेपोजिशन. नाम किंवा सर्वनामाचा परस्पर संबंध, आपापसातील संबंध, रिलेशन दाखवणारा शब्द म्हणजेच त्याला म्हणायचं प्रेपोजिशन. आलं लक्षात? आता एक्झाम्पल बघितलं की ते आपल्याला चांगल्या प्रकारे आणखीन समजेल. The kitten hid under the table. The kitten hid, kitten लपला आहे कुठे? टेबलाच्या अंडर. अंडर म्हणजे खाली. The kitten hid under the table म्हणजे किटन काय झालं? नाऊन झालं. टेबल म्हणजे त्या दोघांमधला परस्पर संबंध कोणी सांगितला? अंडर ह्या शब्दाने. किटन लपला टेबल, ह्याच्यातनं असं काही समजतंय का आपल्याला? अर्थपूर्ण होतो का? तर नाही. किटन लपला आहे टेबलाच्या खाली, म्हणजेच ह्या अंडर शब्दानेच हे वाक्य पण परस्पर संबंध यातला दिसून येतो आणि वाक्यही तिथे अर्थपूर्ण होतं. The kitten hid under the table. Kitten हे टेबलाच्या खाली लपलेला आहे, म्हणून अंडर काय झालं? प्रेपोजिशन. आलं लक्षात? Next example, my parents are sitting on the bench.
माझे पॅरेंट्स हे सिटिंग बसले आहे ऑन the bench, बेंचवरती म्हणजेच बेंचच्या वरती म्हणजेच ऑन ह्या शब्दाने आपल्याला ह्या परस्पर संबंध लक्षात आलेला आहे. My parents are sitting on the bench, बेंचवर म्हणून वर हा शब्द जो आहे ऑन, तो काय आहे? Preposition. Next example, the ducks are swimming in the pond. Duck swimming करत आहे, पण कुठे? पॉन्डमध्ये. मध्ये म्हणजे हा इन शब्द, यालाच आपण काय म्हणणार? प्रेपोजिशन. आणखी सोप्यात सोप्या पद्धतीने मी तुम्हाला जर प्रेपोजिशन सांगायचं झालं तर आपण जे म्हणतो ना घराच्या आत, म्हणजे आत शब्द, घराच्या बाहेर, मी एकच वर्ड घेऊन तुम्हाला खूप सारे प्रेपोजिशनचं एक्झाम्पल घेऊन तुम्हाला लक्षात आणून देते. घराच्या आत, मग आत हा शब्द, घराच्या बाहेर, बाहेर, घराच्या बाजूला, घराच्या पुढे, घराच्या मागे, हे जे घराच्या बाजूने जे शब्द मी आता तुम्हाला एक्सप्लेन केली त्या शब्दांनाच आपण काय म्हणतो? प्रेपोजिशन. म्हणजे ती गोष्ट कुठे झाली, खाली, वरती, आजूबाजूला, पुढे, मागे, ह्या वर्ड्सलाच आपण प्रेपोजिशन असं म्हटलं जातं. आलं लक्षात? ॲडवर्ब आणि प्रेपोजिशन. मला खात्री आहे की तुम्हाला मी ज्या सोप्या सोप्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे ते तुम्हाला चांगल्या प्रकारे समजत असेल. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये ॲडवर्ब आणि प्रेपोजिशन ह्या दोन पार्ट्स ऑफ स्पीचबद्दल माहिती घेतली. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये राहिलेल्या दोन पार्ट्स ऑफ स्पीचची माहिती घेऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा आणि अर्थातच व्हिडिओ लाईक करून शेअर करा.